आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
व्यापाऱ्याच्या अल्पवयीन मुलास व त्याच्या कुटुंबास जीवे ठार मारण्याचा धाक दाखवून खंडणी मागणाऱ्या तीन आरोपींना गुन्हे शाखा युनिट चार च्या पथकाने जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या सूचनांप्रमाणे गुन्हे शाखा युनिट चार चे पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी येरवडा पोलीस ठाणे येथे नोंद असलेला गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सहा दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे आठ दोन, तीनशे आठ सहा, एकशे अकरा तीन पाच सह बाल न्याय संरक्षण अधिनियम कलम पंचाहत्तर अन्वये दाखल असलेल्या गुन्ह्याचा समांतर तपास करून दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन मिळून आल्यास कारवाई करण्याचे आदेश दिले. प्राप्त आदेशाप्रमाणे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी युनिट चार चे पथक व येरवडा पोलीस ठाण्याचे पथक विश्रांतवाडी पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार अजय गायकवाड व वैभव रणपिसे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इसम नामे रेहान कुरेशी, स्टीफन व रोहित ओव्हाळ हे सोन्याचे दागिने विक्री करण्यास जाणार असून ते तिघेही एका काळ्या रंगाच्या ॲक्टिव्हा गाडीवर आहेत. युनिट चारकडील पथकास मिळालेल्या बातमीप्रमाणे तात्काळ सापळा लावून कारवाई करण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी मार्गदर्शन व सूचना दिल्या. त्याप्रमाणे पथकाने चंद्रमा चौकाच्या पुढे विश्रांतवाडीकडून येणाऱ्या रस्त्यावर सापळा लावून सदर ॲक्टिव्हा मोटार सायकल अडवून त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारता त्यांनी त्यांची नावे रेहान शब्बीर कुरेशी वय सव्वीस वर्षे राहणार चंद्रमा नगर हुसेन शहा दर्ग्याजवळ mental corner Yerwada Pune, Stephen John Shirsat वय वीस वर्षे राहणार पुणेनगरी society A wing flat number दोन सोमनाथनगर वडगाव शेरी पुणे, रोहित नवनाथ ओव्हाळ वय चोवीस वर्षे राहणार सर्वे नंबर एकशे त्रेपन्न मुक्तांगण जवळ जाधव नगर येरवडा पुणे असे असल्याचे सांगितले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या जवळ तेहतीस तोळे सहाशे नव्वद मिलीग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व त्यांच्या ताब्यातील गाडीच्या डिक्कीमध्ये चार लाख रोख रक्कम असे गाडीसह एकूण चौदा लाख बेचाळीस हजार सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचे सोन्याचे दागिने व रोख रक्कमेबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर दागिने त्याच्या वस्तीमध्ये राहणारा मुलगा नामे सार्थक गोयल याच्याकडून वेळोवेळी घेतले असल्याचे तसेच काही सोन्याचे दागिने कॅप्री लोन वाघोली पुणे व कॅप्री लोन विश्रांतवाडी पुणे येथे गहाण ठेवलेले सोन्याचे दागिन्याची चार लाख रक्कम असल्याचे सांगितले. सदर आरोपींना पुढील तपासकामी व योग्य कायदेशीर कारवाईकामी जप्त मुद्देमालासह येरवडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट चार चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल टकले, पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम, सहाय्यक पोलीस फौजदार प्रवीण राजपूत, एकनाथ जोशी, पोलीस हवालदार अजय गायकवाड, विठ्ठल वावळ, प्रवीण भालचिम, नागेशसिंग कुंवर, वैभव रणपिसे, बाबासाहेब कराळे, भरत गुंडवाड, मनोज आंगळे, राहुल परदेशी, रोहिणी पांढरकर, मयुरी नलावडे यांनी केली आहे.